नवीन मतदार सगळा आहे तो तरुण आहे, जे बाहेरून इथं रोजगारासाठी आले ITमुळं. Hinjawadi IT park, Talewadi IT park ह्या दोन्ही IT पार्कमुळं या शहराचं वैभव वाढलेलं आहे प्रचंड. आणि जो बाहेरचा मतदार आलेला आहे तो UP, MP, Bihar, साऊथचा सगळा मिनी इंडिया झालेली आहे. आणि तो जो नवीन मतदार आलेला आहे हा बहुतांशी हा भाजपच्या बाजूला त्याचा कल आहे. आणि जो नव मतदार आहे तो ह्या जुन्या इथल्या पठडीतल्या प्रस्थापितांना कोणाला ओळखत नाही आहे. नाही पक्ष म्हणून तो मोदींकडे पाहून अजूनही या शहरामध्ये मोदींकडे पाहूनच मतदान होतं.
पक्ष
ह्या शहराची सगळ्यात मोठी कमतरता कोणती असेल तर लीडरलेस सिटी. जसे बारामती म्हटल्यावरती शरद पवार काय, अजित पवार काय त्यांच्या नावाने ओळखले जाते. नगर म्हटल्यावरती विखेंच्या नावाने ओळखले जाते. अकलूज म्हटल्यावर मोहिते पाटील म्हटलं जातं. ही जशी त्या त्या लोकांची नावं आहेत, तशी पुण्यामध्ये सुरेश कलमाडीचं एकेकाळी नाव होतं, शिरोळ्यांचं होतं. म्हणजे त्या त्या शहराची ती ओळख असते नेता. म्हणजे या शहराच्या नावाने ओळखला जाणारा नेताच नाही अजून.
मुंबई म्हणलं की ठाकरे.
लिडरलेस सिटी आहे. त्याचा परिणाम असा आहे की एखाद्या नेत्यांनी सांगितलं की नाही आपल्याला आज ह्यांना मदत करायची, आपण त्यांच्याबरोबर जायचं, फॉरगेट, तसं नाही आहे इथलं वातावरण. पण आज शहरामध्ये बहुतांशी जो कल मला जो दिसतोय सर्वसाधारण कल तो भाजपच्या बाजूने. कारण लोकांना ही प्रकरण उघड सांगून त्यांना समजून सांगितलं पाहिजे, अरे तुमची महापालिकेची तिजोरी जिथं 5-6 हजार कोटीच्या ठेवी होत्या, आज तिथं 15,000 कोटीचं कर्ज झालेलं आहे, तुमचा पैसा लुटला आहे. ही लोकांना समजून सांगितलं तर लोक कशाला तिथं मतदान देतील? पण ते समजूनही सांगायला कोणी नाही आहे.
सर, हे झालं बाहेरचे जे मतदार आहेत त्यांच्याबद्दल. आता पिंपरी चिंचवड शहर म्हणलं की इथं काही गावं आहेत त्यांचं मिळून शहर झालं.
बरोबर आहे.
पिंपरी गावठाण आहे, आकुर्डी गावठाण, सांगवी गावठाण, भोसरी आहे, असे अनेक गावठाण आहेत. त्या गावठाणामधले जे स्थानिक नागरिक आहेत, तिथले जे गावकीतले जे लोक आहेत, ज्याला आपण गावकी भावकी म्हणतो, त्या गावकीतले जे लोक आहेत त्यांचं काय कल आहे, त्या मतदारांचं काय कल आहे? इथले जे वाघिरे आहेत, तिकडं कलाटे आहेत, जगताप आहेत, तिकडं लांडगे आहेत, लांडे आहेत, यांचा काय कल आहे? काय वाटतं तुम्हाला, इथली जी गावकी आहे ती कुणाच्या बाजूने असते नेहमी?
पूर्वी संपूर्ण गावकी ही शरद पवारांच्या काखेत होती. <laughs> कारण का सगळे शरद पवारांचे फॉलोअर होते. हा पूर्वी बारामती लोकसभा जुना मतदारसंघ जो होता त्याचा हा 91 म्हणजे 2009 पूर्वीचा जो बारामती लोकसभा मतदारसंघ होता त्याचा हा संपूर्ण भाग होता.
1991
म्हणजे बारामती, तुमचं पुरंदर, इंदापूर, दौंड, शिरूर वगैरे, त्याच्याशिवाय भोरनंतर पिंपरी चिंचवड सगळ्यात मोठं होतं. पण नंतर तो बदलला. त्यामुळे पहिल्यापासून जो फॉलोअर आहे ते शरद पवारांचे फॉलोअर त्याच्यामध्ये होते. त्यामुळे गावकी सगळी जी होती ती शरद पवार सांगतील त्या दिशेने जायचे. म्हणून सगळे गाववाले हे पहिले काँग्रेसचे होते. नंतर शरद पवारांनी स्वतंत्र पक्ष स्थापन केला होते, राष्ट्रवादीकडे गेले. राष्ट्रवादीकडून ते नंतर अजित पवारांच्या पंखाखाली आले. पण नंतर 2017मध्ये त्यांना लक्षात आलं की राव आपण उठसूट एका निर्णयासाठी इथला महापौर कोण होणार त्यासाठी आपण बारामतीला विचारायला जायचं, इथला स्टँडिंग चेअरमन कोण करणार, स्टँडिंगच्या कमिटीचा सदस्य कोण असायला पाहिजे याच्यासाठी सुद्धा अजित पवारांचा उमरा झिजवायचा का, ती त्यांच्यामधला जो स्वाभिमान जागा झाला त्याच्यामध्ये.
स्वाभिमान.
आणि मग भाजपने सुद्धा ते ओळखलं.
की भाजपने ते ओळखलं, नंतर त्याच्यामध्ये पहिल्यांदा लक्ष्मण जगतापला गळाला लावलं. लक्ष्मण जगताप हा स्ट्रॉंग मोहरा, म्हणजे दिवंगत लक्ष्मण जगताप यांचं भाजपच्या इथल्या सत्तेमध्ये सिंहाचा वाटा आहे, सगळ्यात मोठा वाटा त्यांचा आहे. ते इकडं आल्यामुळं त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीतले 30-40 जे फॉलो त्यांचे नगरसेवक आहेत ते भाजपमध्ये आले आणि त्याचा परिणाम इथे सत्तांतर झालं. म्हणजे गावकी हळूहळू भाजपच्या बाजूला आली. लक्ष्मण जगताप आले त्या काळात महेश लांडगे हे अपक्ष होते, अपक्ष म्हणून ते भाजपबरोबर होते, प्रत्यक्ष भाजपचे आमदार नव्हते.
आमदार
नंतर ते पुढच्या काळामध्ये ते भाजपच्या तिकिटावरती निवडून आले. मग तिकडून महेश लांडगे आले. मग हळूहळू कसं ज्या दिशेने वारा वाहतो त्या दिशेने सगळे पळतात. जसं आता भाजपची सत्ता येणार असं म्हणून सगळे हजार एक लोक भाजपकडे अर्ज करायला गेले, आम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून. त्याच्यामुळं सगळी गावकी आता 90% नाही 95% गावकी ज्याला म्हणतात, गाव इथले ग्रामस्थ, इथले भूमिपुत्र म्हणा किंवा इथले स्थानिक नागरिक म्हणा, ते सगळे भाजपच्या बरोबर गेलेत. संजोग वगैरे आता पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे होते, आता शिवसेनेचे शहराध्यक्ष आहेत, ते सुद्धा भाजपकडे तोंड करून बसलेत. त्यांच्या मिसेस, त्यांचा मुलगा हा राष्ट्रवादीकडे गेलेला आहे, म्हणजे त्यांनी पाहिलेलं आहे आणि ते सुद्धा कदाचित भाजपमध्येच जातील. म्हणजे एकही या शहरातला, या गावातला एकही माणूस, एकही गाववाला आता याच्यामध्ये कुठे सापडायला तयार नाही आहे. हे फार मोठं दुर्दैव आहे. आणि दुसरं, आता प्रचाराचे ते मुद्दे अजून आलेले नाही आहेत. गाववाला बाहेरचा हा इथला या शहराचा वादाचा सुरुवातीपासूनचा मुद्दा आहे. म्हणजे तो मुद्दा कसा आहे, ज्यावेळेस नगरपालिका होती इथे या शहरामध्ये त्यावेळेस भाडेकरू विरुद्ध घरमालक असा संघर्ष असायचा.
मालक
नगरपालिका काळामध्ये जवळजवळ 46 नगरसेवक उभे होते, नगर म्हणजे जागा होत्या त्या नगरपालिकेच्या. त्या 46मध्ये जवळपास 36 ते 38 हे बाहेरची लोकं निवडून आली होती. डॉक्टर श्री श्री घारे जनता पक्षाचे हे त्यावेळेस प्रथम नगराध्यक्ष थेट लोकांमधून निवडून आले होते. गावाले जेमतेम 8-10 होते फक्त. पण नंतरच्या काळामध्ये सगळ्या ग्रामस्थांनी त्यांनी जवळपास एकजूट केली आणि बाहेरचे लोक त्यातून हळूहळू ड्रॉपआउट झाले, म्हणजे पोटापाण्यासाठी आलेले, त्यांना राजकारणाशी काही घेणं देणं नसतं. आणि आता आता परिस्थिती अशी आहे की आता 128 नगरसेवकामध्ये जवळपास 90-95 हे गाववाले नगरसेवक आहेत, बाकीचे बाहेरचे आहेत. म्हणजे गाववाले बाहेरचे ह्याच्यातलं हे समीकरण तसं पाहिलं तर 30 लाखामध्ये गाववाले 3 लाख असतील अवघे, परंतु नगरसेवक मात्र त्यातले 90-95 आहेत. आणि जो मतदार आहे तो 90% मतदार हा बाहेरचा आहे, परंतु त्यांचे प्रतिनिधी 10 ते 15 आहेत. आता हा विषय हळूहळू चर्चेला यायला लागलेला आहे, कारण रुपीनगर, तळवड वगैरे त्या भागामध्ये 2-3 नगरसेवक, 2-3 उमेदवारांनी तो विषय चर्चेत आणलेला आहे. जर त्याच्यातून काही झाली क्रांती तर होईल, पण मला ती शक्यता कमी दिसते, कारण लोकांमध्ये जनजागृती, प्रचार, चर्चा ह्या विषयावर बोलायला पाहिजे ते नाही आहे. पुण्यातील पिंपरी चिंचवडची कमतरता हा जरा थोडा फरक आहे. पुण्यामध्ये एखादा विषय चर्चेला आला तर लोक त्याच्यावरती चिंतन करतात, प्रतिक्रिया देतात.
प्रतिक्रिया करतात.
इथं प्रतिक्रिया द्यायला सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये कोणी पुढे येत नाही.
का तर आमच्या भागातला नगरसेवक आमच्यावर नाराज होईल, आमदार नाराज होईल. लोक ते सुद्धा धाडस करत नाही आहेत. वर्तमानपत्रांना एखाद्या विषयावरती प्रतिक्रिया घ्यायची असेल एखाद्या व्यक्तीची, तर ती प्रतिक्रिया घ्यायला मोजून 4-5 नावं आहेत, त्याच्या पुढं कोणी सापडत नाही. इतकं या शहर म्हणजे दबलेला आवाज आहे सगळा हा. पण हा आवाज त्याला जर कोणी एखादा चांगला प्रॉपर नेता जर मिळाला ना आणि हा आवाज उफाळून बाहेर आला तर कदाचित इथे काहीतरी परिवर्तन किंवा क्रांती होऊ शकते. अदरवाईज आपलं आहे तसंच मागच्या पानावरून पुढे.